सोलापूर शहरात वाहतूक शाखेच्या पोलिसांकडून गेल्या तीन दिवसांपासून विविध वाहनांवर कारवाई सत्र सुरू आहे. शनिवारी दुपारच्या सुमारास अक्कलकोट रोड शांती चौक परिसरात चारचाकी वाहनांच्या नंबर प्लेटवर शासकीय नियमाप्रमाणे चार अंकी संख्या लिहिणे गरजेचे असतानाही वाहन चालक तीन अंकी संख्या लिहिले आढळून आल्याने पोलीस शिपाई बक्कल नंबर दोनशे पंच्याऐंशी सोमनाथ आकोसकर यांनी कारवाई केली. चारचाकी गाडी नंबर एम एच त्रेचाळीस ए एल चारशे अडोतीस या गाडीवर कारवाई केली. शासनाच्या नियमाप्रमाणे चारशे अडोतीसच्या नंबर पुढे मागे कोणताच नंबर नसेल तर शून्य नंबर लिहून तो नंबर टाकणे गरजेचे असताना वाहन तसेच चालवणे कायदेशीर गुन्हा आहे. याबाबत वाहतूक शाखेचे पोलीस आणि वाहन चालक यांच्यावर यांच्यात वादविवाद झाला. आतापर्यंत कोणी अडवलं नाही, तुम्हीच कसं काय अडवता? इतर पोलिसांना ज्ञान नाही का? असा उपदेश या वाहन चालकांनी केला. यानंतर या वाहतूक शाखेच्या पोलिसांनी त्यांच्यावर ऑनलाईन दंडात्मक कारवाई केली. दरम्यान याच ठिकाणी चारचाकी वाहनांवरील फॅन्सी नंबर लावलेल्या वाहनांवरही कारवाई केली. ही कारवाई सुरूच राहील असं शहर वाहतूक शाखेच्या पोलिसां.